गणित दिलेलं आहे बघा, 200च्या वस्तूची किंमत 20% वाढवली आणि नंतर वाढवलेली किंमत 20% कमी केली तर या वस्तूची शेवटची किंमत तिच्या मूळ किमतीपेक्षा कितीने कमी किंवा जास्त असेल असं म्हटलेलं आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांना माहिती आहे की 20% वाढ आणि 20% घट झाल्यानंतर काय होतं, 20% वाढ किंवा 20% घट सेम असेल तर आपण काय करतो, डायरेक्ट 20चा वर्ग करतो, छेदामध्ये 100 लिहितो आणि किती होईल 400 छेदामध्ये. तर हे काय होतं, घट होत असते ॲक्च्युली, वाढ आणि घट दोन्ही असतील तर घट होत असते. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये 4%ची घट होणार आहे. मग 200 वरती 4%ची घट म्हणजेच काय, 8 रुपयाने कमी होईल. ठीक आहे, ही झाली शॉर्ट ट्रिक, ही शॉर्ट ट्रिक आहे. त्याच्यानंतर ह्याला समजून कसं घ्यायचं, आता ही शॉर्ट ट्रिक सगळ्यांच्याच लक्षात राहतील असं नाही. परीक्षेमध्ये मेन म्हणजे 1760 फॉर्म्युला लक्षात ठेवण्यापेक्षा काही कन्सेप्ट गोष्टी जर माहिती असतील तर गणितं लवकर सुटतात. बघा, 20% काय झालेलं आहे, वाढ झालेली आहे किंवा घट झालेली आहे. तर बघा 20% म्हणजे काय, तर 20% या टक्केवारीचं चिन्ह दिसलं की ह्याला आपण म्हणतो पर सेंट. पर्सेंट म्हणजे काय, पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी, म्हणजे प्रत्येक शंभराला. किंवा हे चिन्ह दिसलं तर ह्याचाच अर्थ असतो, ह्या चिन्हाचा अर्थ असतो भागीला 100. ठीक आहे, याला भागीला 100 केलं तर किती येणार आहे, तर इथे येईल बे एक बे, बे पंच 10. म्हणजेच काय, ओरिजिनल जर तुमची किंमत 5 असेल, बघा ओरिजिनल जर किंमत तुमची 5 असेल तर पहिले काय झालं, त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, म्हणजे अंशाची वाढ होणार. 5 मध्ये 1ची वाढ झाली, हे ओरिजिनल लिहितो, हे न्यू लिहितो. ठीक आहे, मूळ किंमत आणि नवीन किंमत. ठीक आहे, पहिले 5 होती, 1ची वाढ झाली, अंशाची वाढ झाली, किती होणार, 5 वरून 6 होईल. पण नेक्स्ट केसमध्ये काय म्हणतं की 20%ची घट झाली. 20%ची घट झाली म्हणजे काय, 20% म्हटल्यानंतर परत 1/5च येणार आहे, 1/5च येणार आहे. पण ह्यावेळेस काय, 5 ओरिजिनल किंमत असणार आहे, त्यावरती तुमची वाढ होण्याच्या ऐवजी कमी झालेली आहे. कमी झाली म्हणजे घट झाली, म्हणजे 1 रुपयाने कमी झाला तर 4 रुपये झाली. असे दोन जर सायमल्टेनियस असतील किंवा 3-4 जरी प्रकारे डिस्काउंट दिलेला असेल, काही दिलेलं असेल किंवा वाढ घट दिलेली असेल, नफा तोटा दिलेला असेल तर सेम प्रकार करायचा आणि फक्त या दोघांचा गुणाकार करायचा. तर मूळ किंमत जर 25 असेल तर आता वाढ घट जे काही झालेलं आहे त्याच्यानंतर ती किंमत किती होणार आहे, 24 होणार आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की इथं काय दिलेलं आहे, या वस्तूची शेवटची किंमत तिच्या मूळ किमतीपेक्षा कितीने कमी किंवा जास्त असेल. आता तुम्ही इथं बघू शकता की मूळ किंमत काय आहे त्या कंपनी वस्तूची 25 आणि नवीन किंमत काय आहे 24. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की पहिले 25 किंमत होती, पण गणितात काय दिलं की 25 नसून ही 200 रुपये आहे.
25 नसून ही ₹200 आहे. तर तुम्ही काय म्हणू शकता की इथे 1 रुपयाची घट झालेली आहे, वस्तूच्या किमतीमध्ये 1 रुपयाची घट झालेली आहे. आणि तेच तुम्हाला विचारलं किंमत कमी झाली किंवा जास्त झाली, तर आपण लिहू -1 बरोबर किती, कारण की घट झालेली म्हणून मायनस दाखवतोय, कारण की दोन्ही ऑप्शन इथे असणार आहे. एक्स बरोबर किती येईल? 200 गुणिला -1 छेदामध्ये 25, 25 8 200, इथे वजा 8 आहे म्हणजे ती वस्तू 8 रुपयाने कमी झाली असेल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर बरं तुम्हाला पहिले स्क्रीनशॉट वगैरे काढायचं असेल तर करून घ्या. जर तुमचे कोणतेही टेलिग्राम प्रश्न असतील तर टेलिग्राम ग्रुपवरती पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवा. आपण नाममात्र फीस ₹59 मध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये फक्त ₹59 मध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता, त्याला काही लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही एकाच महिन्यात माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.